रायगाव आमदार अशोक चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याने वणी येथील भाजपा कार्यकर्त्यांकडून यांचा सत्कार करण्यात आला आपल्या हक्काचा माणूस यवतमाळचा पालकमंत्री झाला पाहिजे असे कार्यकर्त्यांना वाटत होते मात्र घरातल्या घरात, घरात खेळणे हे योग्य नाही मी यवतमाळचा पालकमंत्री झालो नसलो तरी दोन जिल्ह्याचं नेतृत्व मला मिळालं हे कार्यकर्त्याचं भाग्य आहे असे वक्तव्य राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी यवतमाळच्या येथे भाजप जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमात बोलत होते आणि माझा विवाह माझ्या मेवनीसोबत म्हणजे अरकीच्या मुलीसोबत झाला म्हणजे ते खांदल्याचे त्यामुळे सर्व जे आहे ते वर तालुक्यामध्ये आहे वरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे अतिशय कौटुंबिक आणि जवळीक असलेला जो तालुका जर कोणता असेल तर तो, तो वने तालुका आहे त्यामुळे माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो माझं भाग्य समजतो माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसानं माझ्या पक्षानं आपल्या पक्षानं नाही ना। ना आपल्या पक्ष आपल्या पक्षाची विजन कशी आहे आपल्या पक्षाच्या पक्षा विजनमुळे दृष्टीमुळे शोधत राहते का भारतीय जनता पार्टीचा मनापासून आळाचा कार्यकर्ता कोण तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता कोण असं शोधत राहत असत त्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दर्शवून माझ्याकडे दिलेली जबाबदारी आहे बऱ्याच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका होती की बा आपला आदिवासी विकास मंत्री आपला माणूस आपला हक्काचा माणूस आपला घरचा माणूस कुटुंब सदस्य आपल्या गावचा जावई मुलगा हा पालकमंत्री होणार आहे अशा मनात तुमच्या कल्पना होत्या परंतु मित्र लक्षात ठेवा यापेक्षाही काही मिळवायचं असेल यापेक्षाही तर घरातल्या घरात खेळणं काही चांगलं नाही आतापर्यंत एका जिल्ह्यातलं राजकारण करू आता तुमच्या हक्काचा माणूस निरगुडी नदीचा पाणी पिलेला माणूस कुठलं पाणी पेल निरगुडी नदीचं पाणी पिलेला माणूस या वणी तालुक्यातला जन्म झाला शिक्षण झालं असा माणूस दोन दोन जिल्ह्याचं नेतृत्व करते हे तुमचं सर्वांचं भाग्य आहे माझं भाग्य नाही तुमचं भाग्य तुम्ही निर्माण केलेला कार वणीचा माणूस म्हणल्यानंतर कुठे फेकला तरी कमी येत नाही मला वनीच्या या मातीशी नाळ जुळलेली असल्यामुळे या अतिशय चांगला कार्यकर्ता घडत असल्यामुळे आपला वनी तालुक्यातला माणूस कुठेही जगात गेला ना क्रांतीच करते कुठे गेला तर क्रांती करतो कुठे कुठेच कमी पडत नाही कुठे आठ वर असे एक्क्याण्णव ला जिजामाता महाविद्यालय बुलढाणा आणि लेक्चर म्हणून लागल्यानंतर मला तिथं नातेवाईक नाही माझं गाव नाही माझी सासूरवाडी नाही असं काही नसताना सुद्धा सात वर्षामध्ये एक्ण चार सप्टेंबर एकोणीसशे एक्याण्णवला ॲज अ लेक्चर म्हणून सिनियर कॉलेजला लागलो आणि अठ्ठ्याण्णवला ला जर अपक्ष नगरसेवक जर निवडून येत तर हे याचं काय करावं गमक काय म्हणू नगरसेवकच झालो नाही तर नगरपालिकेचा उपाध्यक्ष झालो पाच वर्ष राजकारण केलं सोबत सोबत पीएचडी डी केली आणि विचार केला का बा आपण गरीब माणूस आहो राजकारण आज आहे उद्या नाही चाले बंडू नाही तर काय होते राजकारणामध्ये माणूस वाहून जाते राजकारणामध्ये वाहून गेल्यानंतर मग का होते त्याने घर दिसत नाही दात दिसत नाही मग परिस्थिती येते मग अशा परिस्थितीमध्ये मग हातातून जेव्हा सत्ता जाते ते तर ते काहीच नाही मग विचार केला आपण सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती जर कदाचित आपण पीएचडी केली नाही हे नगरसेवक पाच वर्षाचं पद आहे आणि भविष्यात मला जर प्राचार्य व्हायचं असं सिनियर कॉलेजचं एलटी कॉलेज सारख्या महाविद्यालयाचं प्राचार्यसाठी पीएचडी पाहिजे मग मी लक्ष केंद्रित केलं का आपण पीएचडी केली पाहिजे संशोधन केलं पाहिजे मग अडीच वर्षाचा उपाध्यक्षाचा पद कार्यक्रम उभा उपभोगल्यानंतर मी अडीच वर्ष विदर्भ महाविद्यालय अमरावती येथे थांबून दोन अडीच वर्षामध्ये पीएचडी केली दोन हजार दोन ला पीएचडी अवॉर्ड केली आणि ते पीएच डीचा थेसिस बांधून ठेवला आणि संकल्प केला का माझा जन्म यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी तालुक्यामध्ये झाला दोन विधानसभा राखीव आहे एक पांढरगोडा मी केळापूर आणि दुसरा राळेगाव मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीमध्ये घरी खायची सोय नसली चालते पण आमदार झाल्याशिवाय राहणार जनसेवक झाल्यासारखा राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प करून मित्रो भारतीय जनता पार्टीनं मग माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला उमेदवारी देऊन दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचा आमदार बनवला हे कार्यकर्त्याचं श्रेय आहे पक्षाचं श्रेय आहे मित्रो कार्यकर्ता हा अतिशय मोलाचा असतो कार्यकर्त्याची किंमत फार महत्वाची आहे कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही कार्यकर्ता जर नसेल तर आम्ही राहूच शकत नाही कार्यकर्त्याच्या बरेशावर आमची सर्व ठाकुरकी असते म्हणून मित्रो तुम्हाला जबाबदारी सांगतो कार्यकर्त्याचं जतन आणि संवर्धन करायचं असेल त्याला सातत्याने नियमितपणे जर प्रोत्साहन द्यायचं असेल नेत्याने दिले गेले पाहिजे मी आज जबाबदारी सांगतो या मातीचा सा माणूस म्हणून हाळा मासी माता मातीचा माणूस म्हणून वणी तालुक्यातला माणूस म्हणून भविष्यामध्ये माझ्या वणी तालुक्यातला वणी विधानसभा जनतेच्या कोणा वनी विधानसभा मतदारसंघाला कुठल्याही कार्यकर्त्यावर कदापि अन्याय होऊ देणार नाही अन्याय झाला तो मी कधीही सहन करणार नाही अशा प्रकारचं आपल्याला आश्वासित करतो आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही दोन दोन जिल्हे आता त्यामुळे चिंता करू नका आता एवढंच आज पहिली वेळ आहे छात्रवा प्रजासत्क दिनाचं ध्वजारोहण करून आलो आता हळूहळू घ्यावं लागते खूप वेगानं घेतली तर